shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 मार्च, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. फाल्गुन कृष्ण पक्षातील चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे दैवत आहे. त्यांना विघ्नहर्ता, बुद्धी आणि शहाणपणाचे प्रतीक मानले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे दर्शन केल्याने घरात सुख समृद्धी आणि शांती ही कायम टिकून राहते. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता देखील मानले जातात. तसेच त्यांना इच्छापूर्ती देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि म्हणून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा ही करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा इच्छापूर्ती उपाय आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट देखील करत असतो. परंतु प्रत्येक वेळी कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. आपल्याला नशिबाची साथ जी आहे तर ती मिळत नाही. परंतु या दिवशी जर तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. मग तुमची इच्छा ही लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा नक्कीच या उपायाने पूर्ण होईल. तसेच तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील तरीसुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि म्हणून विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तर असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत. जास्वंदाच्या फुलाशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. असं म्हटलं जातं की जो कोणी व्यक्ती भक्तिभावाने जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अर्पण करतो, गणपती बाप्पा त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात, त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करतात. आणि म्हणून गणपती बाप्पांना फक्त जास्वंदाचं फुलच प्रिय नाही तर या जास्वंदाच्या झाडाची पानं देखील तितकीच प्रिय आहेत. आणि चतुर्थीच्या दिवशी या पानाचा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो फक्त तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, त्याचबरोबर जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक जास्वंदाच्या झाडाचं पान लागणार आहे. ज्या झाडाला लाल फुलं येतात तर त्याच झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. घेताना कुठेही किडलेलं तुटलेलं असं घेऊ नका. एक चांगलं पान जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि सोबतच तुम्हाला त्या झाडाची एक काडी देखील घ्यायची आहे. यानंतर हे पान आपल्याला देवघरासमोर आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यात पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे. यानंतरनं त्याच झाडाची जी काडी आहे तर त्या काडीने त्या पानावरती तुम्हाला त्या कुंकवाने तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना अगदी थोडक्यामध्ये लिहायची आहेत, जसे की मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही तर मुलांची प्रगती होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, तसेच शत्रुदोष नष्ट होण्यासाठी, कर्जमुक्त होण्यासाठी अशी तुम्हाला थोडक्यामध्ये इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं, एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला हे जे जास्वंदाचं पान आहे तर हे ठेवायचं आहे. यानंतर ही प्लेट आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहेत. त्या पानावरती तुम्हाला 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि एक जास्वंदाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायचं आहे. यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तसंच तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तिथून उचलायचं आहे. त्या पानावर असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, तसेच ज्या तांदळावरती आपण हे पान ठेवलं होतं त्यातील 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि ते तांदूळ देखील त्या पानावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. या सगळ्या वस्तू त्या पानावरती ठेवून एक धागा घ्यायचा आहे आणि धाग्याने तुम्हाला त्या पानासहित त्या वस्तू ज्या आहेत तर त्या बांधून घ्यायच्या आहेत. यानंतरनं हे पान घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि बाप्पांच्या चरणी तुम्हाला हे जे पान आहे तर हे अर्पण करून यायचं आहे आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जास्वंदाच्या पानाचा उपाय जो आहे तर तो उद्या संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे.
खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. फक्त अगदी भक्तिभावाने श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.